नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 21 मे 2024. कालच 20 मे रोजी आमच्या नाशिक जिल्ह्यात निवडणुका पार पडल्या. चांगल्या हसत खेळत वातावरणात निवडणुका पार पडल्या आणि कालच सुट्टी असल्यामुळे काल हा जो आपला नवीन पेरूचा प्लॉट जो आहे, बरोबर, हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवतो आहे की माझ्याबरोबर बऱ्याच जणांनी जो प्लॉट लावलेला किंवा जे काही लोक करत असतील, जे मी करतो ते बरेच जण करत असतात किंवा काही नवीन असेल तर ते सांगतही असतात. तर तेच आज मला तुम्हाला सांगायचं आहे. काल सुट्टी होती निवडणुकीच्या निमित्ताने, तर आम्ही आणि पाऊस पण बराच झालेला होता. मी तुम्हाला सांगितलं होतं, एकदा दोनदा पाऊस झाला होता आपल्याकडे. आणि पाऊस झाल्यानंतर जी वाफ आहे ती वाफ काढणं खूप अत्यंत महत्त्वाचं असतं, बरोबर. तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदा मध्ये फणून, म्हणजे हे ज्या दोन सऱ्या ज्या दिसत आहे, या दोन सऱ्यांच्यामध्ये फणून घेतलं आणि फणल्यानंतर जरा जवळून फणलं. बघा, आता हे जर तुम्ही बघितलं असेल ना, हे बघ, हे जवळून फणलं, त्याच्यामुळे इथली वाफ जी आहे ती वाफ निघून, भर अजून दिलेली नाही आपण, भर तर आपल्याला द्यायची आहे, बरोबर. तर ती जी वाफ जी आहे ती वाफ, दडपलेली वाफ जी असते ती निघून जाते आणि त्याचा फायदा हा चांगला होतो वाढीसाठी झाडांच्या. दुसरी गोष्ट की पाणी पण आपण ड्रिपने नंतर पाणी पण दिलं, म्हणजे थोडासा आपला आपण म्हणत असतो खारवा वगळणे जी प्रक्रिया आहे ते पण आम्ही ड्रिपने पाणी पण दिलं. आता ह्या सध्याच्या ह्या आता ह्या प्लॉटची परिस्थिती सध्या जी आहे ही अशी आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगली परिस्थिती झाली. अजून एक साधारणतः बघूया पाण्याच्या हवामानाच्या याच्यानुसार एक थोडंसं अजून आपल्याला ह्याच्यामध्ये या सऱ्यांच्यामध्ये आता खत आपण झाडांच्या दोन बाजूला, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं खत हे टाकलं आपण. आता ह्या बाजूला जे आहे तर ह्या बाजूला आपण परत काही जे ऑर्गॅनिकवरतीच आपण बऱ्यापैकी काम करतो, झालं तर आपण कोंबड खत वगैरे टाकणार आहोत. कोंबड खत आणि अजून निंबोळी पेंट वगैरे सोबत, आणि बघूया अजून असं एक बेसल डोस आपण याच्यामध्ये भरणार आहोत. तर ही सगळी जी परिस्थिती आहे हे चालू आहे. आणि नवीन अगोदरच्या जुन्या बागेच्याबद्दलचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. जुन्या बागेचा आपला उन्हाळ्याची पूर्ण हाय टेम्परेचरमध्ये 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने अशी हार्वेस्टिंग पण झाली. उत्पादनही बऱ्यापैकी उन्हाळ्याच्या मानाने मिळालं. आपण जेवढं कमीच फोम बसवलेले होते, साधारणतः 20 ते 25 हजार फोम फक्त बसवलेले होते आणि त्या हिशोबाने आपल्याला मालही चांगला मिळाला आणि बऱ्यापैकी आपला खर्च वसूल होऊन चांगल्यापैकी त्याचं उत्पादनही मिळालं. आणि पुढचं जे नियोजन आहे खरं आपलं, ते नियोजनही आपलं एक अतिशय व्यवस्थित झालं आहे, त्याचा व्हिडिओ मी नंतर बनवणारच आहे. एकदम छान असं सगळं सेटिंग वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे आता याची. आणि परत 2 दिवसापासून टेम्परेचर थोडंसं वाढले, त्याच्यामुळं आत्ता जर तुम्ही बघितलं तर टेम्परेचर जे आहे, टेम्परेचर पुन्हा एकदा वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी एक गोष्ट, पेरूचं आता परत बाजार आता सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांचे पेरू असतील तर नक्कीच त्यांनी आता, कारण की फुल उन्हाळ्यामध्ये ना आता बाजार साधारणतः 28 रुपयापासून तर 35-40 रुपयापर्यंत, 35 रुपयापर्यंत बाजार जो होता आणि चांगली क्वालिटी असेल तर 40पर्यंत जो बाजार होता, आता आता कोणत्याही पेरूचा कमीत कमी बाजार हा 40 आहे आणि 40च्या प्लस हा गेला आहे. कारण की व्यापाऱ्यांची मला कालपासून फोन परत यायला लागले, माल असेल तर द्या, बरोबर. म्हणजे आता इथून पुढे जो आहे आपला, जसं मी तुम्हाला सांगितलं की मेचा एंड जसा सुरू होतो किंवा पाऊस पडायला सुरुवात होते तर बाजार हा 40च्या प्लस जातो आणि बाजार हा वाढायला सुरुवात होतेच, बरोबर. तर हे सगळं जे आहे हे तुम्हाला सांगायचं होतं, त्याच्यामुळे सहजच हा एक व्हिडिओ बनवला. काही जर तुमच्याकडे काही नवीन गोष्टी असतील, आता जे काही मी करतो ते मी माझ्या पद्धतीने माझं चालू असतं आणि त्याचा आत्तापर्यंत मला फायदाही झालेला आहे. तुम्हालाही काही तुमच्या मनामध्ये असेल काही जरी का असं नाही असं करायला पाहिजे, तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की बऱ्याचदा फोन उचलायला मला वेळ नसतो किंवा हे नसतं, मी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जरी कुणाचा फोन उचलला गेला नाही, कुणाला मेसेजला रिप्लाय नाही करता आला, तर असं कधीही असं समजू नका की मी तुमच्यासोबत नाही, मी तुमच्यासोबतच सदैव असणार आहे. सगळ्यांना मिळून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ही क्रिस्टल व्हाईट व्हरायटी मी तुम्हाला म्हटलं ना, याचं फोमिंगचं आम्ही काम चालू केलं होतं, बरोबर. हा आपला तैवान पिंक आणि इकडे जे क्रिस्टल व्हाईटचे, यालाही फोम बऱ्यापैकी चांगले भेटले. याचा व्हिडिओ मी परत नंतर बनवणारच आहे. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.